शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव आपल्या सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, कारण आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पीक विमा संदर्भातले जे काही अपडेट आहे शेतकरी मित्रांनो त्याबद्दल इकडे माहिती सांगणार आहे. कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे, तर बऱ्याचशा शेतकऱ्यांचा पीक विमा आजही भरून झालेला नाही आहे. अशा शेतकऱ्यांसाठी आजचा हा व्हिडिओ शेतकरी मित्रांनो, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा आता अद्यापही भरलेला नाही अशा शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ लवकरात लवकर शेअरसुद्धा करून घ्या. शेतकरी मित्रांनो, जसं तुम्हाला माहितीच आहे, पीक विमा भरण्याची शेवटची तारीख पंधरा जुलैपर्यंत होती. त्या कालावधीत बऱ्याचशा शेतकऱ्यांनी पीक विमा हा फॉर्म भरलेला आहे, जेणेकरून त्यांना जे काही समोर नुकसान होणार आहे त्याची नुकसान भरपाई सरकारमार्फत म्हणा किंवा गव्हर्नमेंटमार्फत त्यांना नुकसान भरपाई मिळेल. बऱ्याचशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मागल्या वर्षी मिळाली, तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना नाही मिळाली. यातला माझा उद्देश काही नाही शेतकरी मित्रांनो, माझा फक्त एक महत्त्वाची तुम्हाला माहिती पोहोचवणं आहे, जे म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा नाही भरलेला आहे शेतकरी मित्रांनो त्यांच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आहे की पीक विमा भरण्याची तारीख आता आपल्याला एकतीस जुलैपर्यंत वाढलेली आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे काही महाराष्ट्र शासन आहे, जे काही आपलं गव्हर्नमेंट आहे, त्यांनी जे काही पीक विमा भरण्याची तारीख आहे यामध्ये वाढ केलेली आहे. म्हणजे जे काही पंधरा जुलैपर्यंत आपण पीक विमा भरणार होतो ते आता आपण एकतीस जुलैपर्यंत पीक विमा हा भरू शकतो. म्हणून शेतकरी मित्रांनो, पॅनिक होण्याची कोणतीही गरज नाही. जर तुम्ही पीक विमा भरलेला नसेल तर तुम्ही आपला सातबारा आठ घेऊन आणि आधार कार्ड आणि बँक पासबुक घेऊन जवळच्या सी एस सी सेंटरमध्ये जाऊन आपला पीक विमा हे नक्कीच भरून घ्या. शेतकरी मित्रांनो, पीक विमा भरल्यामुळे तुम्हाला समोर जाऊन चांगला फायदा होऊ शकतो. जर तुमचं पीक हे नुकसान झालं पिकाचं, अवकाळी पाऊस झाला, अशा वेळेस तुम्हाला नुकसान भरपाईचे पैसे मिळू शकतात. म्हणून तुम्ही पीक विमा नक्कीच जाऊन भरून घ्या शेतकरी मित्रांनो. त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स आहे तुम्हाला सातबारा आठ, आधार कार्ड, बँक पासबुक आणि एक फॉर्म. तो फॉर्म तुम्हाला तिकडून सी एस सी सेंटरमधूनच मिळेल, तर तुम्ही नक्कीच जाऊन पीक विमा भरून घ्या. शेवटची तारीख आहे एकतीस जुलै. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ लवकरात लवकर इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करून घ्या, कारण त्यांना सुद्धा जर त्यांनी पीक विमा भरलेला नसेल तर ते लवकरात लवकर पीक विमा हे भरून घेतील. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर नक्कीच करून घ्या. धन्यवाद. कर रे बंद.